केंद्रातल्या मोदी सरकारच्या विविध योजनांची माहिती ग्रामीण भागातल्या जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी सरकारी कर्मचारी गावखेड्यातून विकसित भारत संकल्प यात्रेचा चित्ररथ घेऊन फिरतात. परंतु बऱ्याच गावांमध्ये विकसित भारत संकल्प यात्रेचा रथ गेल्यानंतर वाद निर्माण होत असल्याचं दिसून आलंय. काही गावांमध्ये तर सरकारी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना ग्रामस्थांकडून शिव्या ऐकाव्या लागतात. काही गावांमध्ये भारत संकल्प यात्रेच्या रथावर लोकांकडून दगडफेकीचे प्रकार झाले. परिणामी कर्मचाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून परभणी जिल्ह्यातल्या काही कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पत्र लिहून या यात्रेत सामील होण्यास स्पष्ट नकार दिलाय. सध्या याचं एक पत्र सोशल मीडियावर चांगलंच व्हायरल होतंय. संकल्प यात्रा रथावर मोदी सरकार असा उल्लेख करण्यात आलाय. अनेक गावांमध्ये नागरिक याबद्दल यात्रेत सामील सरकारी कर्मचाऱ्यांना प्रश्न विचारत असल्याची तक्रार या कर्मचाऱ्यांनी पत्रात केली आहे. तुम्ही भारत सरकारचा प्रचार करण्याऐवजी मोदींचा प्रचार का करत आहात असा प्रश्न गावकरी विचारत असून त्यांच्या प्रश्नाचं समाधानकारक उत्तर देऊ शकत नसल्याचं या कर्मचाऱ्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना लिहिलेल्या पत्रात म्हटलं आहे.